मित्रांनो नमस्कार, मी अंकुश बर्डे ज्ञाना शेतीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करत आहे. आज आपण जाणीवपूर्वक फळबागेमधले तज्ज्ञ म्हणजे आमचे दादा आहेत, त्यांच्या शेतावर आपण वेगवेगळ्या पिकाचे जे सध्या जी काय अवस्था असेल आणि ती हंगाम कसा गेला त्यांना याबाबत थोडे व्हिडिओ करत आहोत. कारण काही बारकावे गोष्टी आम्ही तर तुम्हाला नेहमीच सांगतो, PDF देतो, परंतु शेतकऱ्याच्या तोंडून सांगितल्यावर तुम्हाला ते पटतात, म्हणून आपण जाणीवपूर्वक व्हिडिओ करतो. तर आज आपण सीताफळाचा व्हिडिओ करतो आहे. तसा हंगाम संपलेला आहे, आता विश्रांतीचा काळ आहे, तरीसुद्धा सीताफळ किती अंतरावर लागवड करावं, त्याच्यापासून ते छाटणी कशी करावी, पैसे किती होतात, याबद्दल सगळे आपल्याला दादा माहिती देत आहेत. तर दादा नमस्कार, आपली ओळख करून.
हा नमस्ते, मी गोपाळ गजानन कदम, राहणार सटलवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. ही ही बाग 1900 आपलं 2015मध्ये लावलेली.
दादा, ही कधी बाग लावली? 15मध्ये लावलेली. किती बाय किती अंतरावर बाग आहे?
हे बरोबर 15 बाय 15वर आहे.
15. मित्रांनो, खाली जर जमीन पाहिली ना तर अत्यंत हलकी जमीन आहे,
हो, एकदम हलकी, सर्व खडकाचंच रान आहे.
सगळं टोटल खडकाचं.
पूर्ण खडक फोडून JCB आणि पोकल्यांनी ही तयार केलेली जमीन आहे.
बर, 15 बाय 15वर कुठला वाण लावला होता मग?
हा आपला पुरंदर.
मग रोपं कुठून आणली होती?
हे सासवडवरूनच आणलेली होती ह्याच्यात.
सासवडून आणली. आता तुमचे अनुभव काय आहेत, 15 नंतर कसे कसं काय काय केलं जरा सीताफळाचं सांगा.
सीताफळ तसं माझं आता पूर्वपार आमच्या घरी नेहमीचं पहिल्यापासूनचं, माझी पहिली बाग साधारणतः 40-45 वर्षाची फार मोठी झाली होती.
हम्म
त्याच्यावरची फळं काढता येत नव्हती, इतकी उंच गेली होती, त्यामुळे छाटणी तंत्रज्ञान नव्हतं.
हम्म हम्म हम्म
परंतु आज ही 10 वर्षाची बाग झालेली आहे साधारणतः, नाही हा 10 वर्षाची, तरीसुद्धा कुठल्याही झाडाला जा सर्व फळं हाताने काढता येतात, कारण त्या प्रकारचं आपण छाटणी तंत्र अवलंबलेलं आहे.
हम्म हां बरोबर, 10 वर्ष. हां. हम्म हम्म हम्म
खाली एकच खोड ठेवलेलं आहे, वरती विस्तार मात्र सर्व बाजूने.
हम्म
आज जर 15 फुटाचं अंतर आहे, मात्र एकाला एक झाडं चिकटलेली आहे अजून पण.
हम्म हम्म अजून पण.
हा, म्हणजे इतका त्याचा विस्तार व्यवस्थित झालेला आहे एकसारखा.
हां हां. मग 3 खोडं 2 खोडं, बाकी 3-4 लोक खोडं ठेवतात, तुम्ही एक खोड ठेवण्याचा काय उद्देश?
एक खोड सक्षम होतं आहे, त्याच्यावर कुठला आघात होत नाही.
हां हां हां.
त्यानंतर आपण पहिल्यापासून त्याचा विस्तार व्यवस्थित केल्यानंतर 2-3 खोडात खूप त्याचं व्हेरिएशन येतं.
हम्म.
त्यानंतर अन्न पुरवठा एकाच बाजूने वर गेल्यानंतर फळांच्या साईजवर त्याचा चांगला परिणाम, अनुभव आहे.
तो तुमचा अनुभव आहे. बरं, मग एकंदर लागवडीपासून किंवा आता सध्या ह्याचं मेंटेनन्स कसं असतं, काय काय करता याला तुम्ही?
आता ही आता ह्याला आहे, विश्रांती काळात आहे, परंतु आपला एक साधारणतः एक महिन्यापूर्वी शेवटचं हार्वेस्टिंग झालेलं आहे.
बरं बरं. हां
हार्वेस्टिंग झाल्यानंतर एक आपण थोडासा सेंद्रिय खताचा थोडासा डोस दिला आणि पाणी अजूनही आता शेवटचं पाणी गेल्या आठवड्यात दिलेलं आहे.
हां. हम्म हम्म.
आता इथून पुढे त्याला ट्रेस आणि आपण मार्चमध्ये छाटणी घेणार आहे.
उन्हाळी हंगाम धरता तुम्ही, बरोबर.
हा उन्हाळी हंगाम धरतो.
त्याचा माल ऑगस्टमध्ये वगैरे विकायला येतो.
हो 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 हो
आता ह्याच्यात आता तुम्ही काय म्हटले, माल काढल्यानंतर तानावर सोडायच्या आधी महिना 2 महिने पाणी द्यायचं आणि त्याला थोडा शेणखत आणि रासायनिक खताचा डोस द्यायचा आणि हलकी छाटणी करायची काडी.
हो, रासायनिक खताचा डोस द्यायचा. हा एकदम आतले थोडेसे जे शूट आहेत ते काढून घ्यायचे.
मित्रांनो, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. जनरली शेतकरी काय करतात, एकदा माल काढला की पुन्हा ताण तोडेपर्यंत किंवा तोपर्यंत त्याच्याकडे आपण जात नाही आणि मग त्या काडीतला CN ratio जो असतो, कार्बन नत्राचं जे गुणोत्तर, कारण तुम्ही पुन्हा जर पाणी दिलं नाही, त्याला खत नाही दिलं, ऑलरेडी ते झाडावरून आपण माल उतरवले असतो, ते कमकुवत झालेले असते, त्याच्यामुळं पुढं बाग फुटायला तुम्हाला एक तर तुम्ही उन्हाळा बार धरता, त्यावेळेस वातावरणही जास्त असतं तापलेलं, तर त्यामुळं त्रास होतो.
हो हो, परत काय काहीच पाहत नाही. हो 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 ना, बरोबर.
त्यामुळं विश्रांतीच्या काळातली महत्त्वाची तुम्ही जी सांगितले 2-3 मुद्दे ते महत्त्वाचे आहेत. मग त्यानंतर
त्यानंतर एक कीड जी लोकरी मावा आहे, त्याला काय म्हणतो आपण, मिलीबग.
हां मिलीबग,
मिलीबग येऊ नये म्हणून रासायनिक खता औषधं मारण्यापेक्षा आम्ही फर्टिसिलियम, बिवेरी आणि हे आपलं मेटारायझा जे एकत्र असणारं कॉम्बिनेशन ह्याच्यावर एक माल उतरल्यानंतर फवारतो पुन्हा, की ज्याच्याकरून त्या पानामध्ये ह्याच्यात त्याचा आणखी संचय होईल आणि पुढच्या वेळी मात्र आपल्याला तो त्रास होणार नाही.
हां हां पुन्हा हां बरोबर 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 बरोबर. मग ते तसं ते तुम्ही जमिनीतून देता ना पुन्हा शेणखतासोबत.
हो, जमिनीतून पण देतो आणि वरून पण फवारणीतून थोडासा त्याचा संचय करून घेतो.
माझा नेहमीच भर असतो की तुम्ही हे जे जैविक फवारणीचे असतील, म्हणजे रस शोषण करणाऱ्या किडीसाठी असतील किंवा ओमनी साठी मॅट्रायझम असेल, बिवेरिया असेल, हे तर वारंवार तुम्ही फक्त उन्हाळ्याचा एक 4 महिन्याचा पिरियड जर सोडला तर बाकी वर्षभर तुम्ही वापरू शकता, म्हणजे फवारायला वापरायचं तर जमिनीला.
हो हो, वापरू शकतो. हो,
मग आता 2015 नंतर एक खोड ठेवलं. मित्रांनो, छाटणीचं जर त्यांचं वैशिष्ट्य पाहिलं असेल, आपण जुन्या सीताफळाच्या बागेत जर 10 वर्षापूर्वीच्या गेले तर तुम्हाला अशी कुठेही तुम्हाला बाग बघायला मिळणार नाही. इतकी सुंदर छाटणी केलेली आहे. त्याच्यामध्ये एक खोड ठेवूनच नाही तर सेंटर ओपन, म्हणजे मधली काळी त्यांनी बऱ्यापैकी काढलेली आहे आणि झाड मोकळं ठेवलेलं आहे.
मोकळं. हो, खोडावर ऊन पडलं पाहिजे.
जे आता हा समोरचं झाड बघा, म्हणजे पूर्ण झाडाचा घेर असा इतका व्यवस्थित आहे आणि मालाच्या काड्या भरपूर तयार करून घेतले तुम्ही.
भरपूर खूप खूप होतं.
बरं, आता मग एकंदर बाहेर तोडताना काय करता ह्याला, म्हणजे ज्यावेळेस आपण पाणी देणार आहे
पाणी देणार आहे त्यावेळेस शेणखत साधारणतः एक 30 ते 40 किलो शेणखत दोन्ही बाजूला भरून घ्यायचं.
जे उपलब्ध होईल तिच्या दोन्ही बाजूला. हां,
रासायनिक खत नाहीच वापरत, एक गांडूळ खत थोडंसं वापरतो.
बरं बरं, हां.
आणि पेंड मात्र आम्ही आता एक 2 वर्षापासून आम्हाला शेंगदाणा पेंडीचा रिझल्ट आला आहे डाळिंबात ह्याच्यात. आणि शेंगदाणा 55 रुपये किलोची पेंड सर घालतोय, पण त्याचा फायदा आहे ना.
पण परवडतंय का ते शेंगदाणे पेंड आता जनावराला खा? हां हां
ह्या झाडांनी जर माझ्या साधारणतः 40-50 किलो माल दिला आणि ह्या वर्षी सर्वच्या सर्व माल 130 रुपयांनी जागेवरून घेऊन गेलेत.
हां हां, ते तर आपण पुढं बोलणारच आहे. म्हणजे बघा मित्रांनो, शेंगदाण्याची पेंड आज जनावराला घालता येत नाही, ते दादा जमिनीला देत आहेत, म्हणजे पिकाला देत आहेत आणि त्यासोबत 30 ते 40 किलो शेणखत देत आहेत आणि मग त्यासोबत म्हणजे ट्रायकोडर्मा, मेट्रायझम, बिवेरिया ते तर असतेच.
हो, ते तर राहते. हो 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 हो, असतंच.
आणि मग पाणी कधी सुरू करता उन्हाळी बहाराचं?
पाणी साधारणतः आमचं एक गणित असतं की शिवरात्र झाली की त्या आठवड्यात शिवरात्रीचा पहिला आठवडा पाणी द्यायचा.
मग तो कुठला महिन्यात कसा येत
महिन्यात तो कसा मग तारखेवर आमचा हिशोब नाही, शिवरात्री तोच आमचा पहिल्यापासूनचा.
तारीख तिथून पाणी द्यायचं.
हां,
मग उन्हाळ्यात बऱ्याच लोकांना सीताफळ फुटत नाही, फुलगळ होती, त्यासाठी काय?
फुल त्यासाठी एक आमच्याकडं तुम्हीच एक 10 वर्षापूर्वी आमच्या बागेत आला होता आणि मला एक प्रयोग दिला होता की तुम्ही एक मकेचा किंवा बाजरीचा एक चारा घालत जा, त्याचा आणि तो चारा जनावरांना नका नेऊ की तो परत त्या ह्याच्यात जमिनीतच हे करून द्या.
हां, सारा घालायचो रोटर. हां,
त्याचा फायदा काय होतो, जे उन्हाळ्याचं खूप उष्णता आहे, तापमान मेंटेन होतं आहे, त्याला फुलवरा येतो, त्यावेळेस मधमाशी तिथं येतील, आपोआप चांगल्यापैकी हे होतं आहे, अजिबात अडचण नाही.
उष्णता तापमान मेंटेन. बरोबर. तसं तुम्हाला सेटिंगला काय अडचण येत नाही. मेन म्हणजे तुम्ही छाटणी जर व्यवस्थित केली, विश्रांतीच्या काळात तुम्ही त्याला खत जर दिलं, CN ratio असलं तर आपोआप फुटतं, चांगली मोठी कळी येते आणि मोठी कळी आली सहजासहजी गळत नाही.
हो, कळी आहेत, मोठी कळी आहेत. शिवाय
मग आता मागच्या वर्षीचं एकंदर हे क्षेत्र किती आपलं, हे 15 बाय 15ची ही बाग
ही सर्व बाग एकरभराची आहे.
एकरभर किती झाडं बसली मग एक 15 बाय 15वर?
15 बाय मला वाटतं एक 225 काहीतरी झाड आहेत.
225 झाड, 210 225. ठीक आहे.
हो हो,
आता मग मागच्या वर्षी कीड रोगाचं काय फवारण्या पुन्हा
नाही, एकही नाही, एकही नाही, एकही नाही.
म्हणजे फक्त
ह्यावर्षी म्हणजे चान्सच मिळाला नाही, इतका पाऊस होता, जर अजिबात अडचण नाही आली, शेवटपर्यंत चांगलं फळ मिळालं.
तरी पण काय अडचण आली नाही,
आणि बहाराचा काळ मात्र म्हणजे जो पीक 1-2 महिन्यात संपायचं ते ह्यावर्षी आम्ही 5 महिने हार्वेस्टिंग करत होतो.
म्हणजे तुम्हाला साईज मिळाली, वेट मिळालं, सगळं झालं, ते उलटा फायदा झाला म्हणायचं.
साईज हो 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 हो, सर्व सर्व फायदा झाला. थोडा थोडा हळूहळू टप्प्याटप्प्याने मिळालं, एकदम बल्कमध्ये एकदम पूर्ण ट्रक भरून नेण्यापेक्षा रोज आमची जीप आहे, जीप रोज मार्केटला भरून जात होती.
टप्प्यात आलं, एकदम आलं नाही, त्यामुळं बाजार पण टिकून राहिले यावर्षी, शेवटपर्यंत बाजार टिकून राहिले, पहिल्या दिवशीपासून शेवटपर्यंत सीताफळाचे बाजार चांगले राहिले.
हा बाजार चांगले टिकून राहिले. हो, शेवट शेवट हो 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 हो. आणि साईज मात्र ह्यावर्षी खूपच चांगली, म्हणजे
मग ह्या एकरमधून किती माल निघाला?
साधारणतः आता मी तसं एक 500 क्रेट निघाली.
500 क्रेट, म्हणजे 10 एक टन निघाला माल.
हो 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 हो, 20-22 किलो.
20 किलोच 22 किलोपर्यंत बसतो ना सीताफळ.
हो हो.
किती भरतं क्रेटमध्ये?
क्रेटमध्ये तसं वजन नाही, एक 16-17 किलोचंच आमचं क्रेट भरतं,
हां हां हां, कारण साईज मोठी असते.
साईज मोठी असल्यामुळं.
आणि मग त्याला दर काय, मग एवढा 10 टन होणार नाही, मग 7-1 टन माल होईल, 7 7.5 7-1 टन होईल माल.
दर हा 7-1 टन माल होईल, 7-1 टन माल.
मग साईज मात्र खूप चांगली होती.
हो हो हो. पण ते आमचं ह्याच्यावर किलोवर जात नाही ना, का किलोवर आमचा इथं एक मॉलमध्ये जातो, तो व्यापारी येतो, तर त्याला फक्त 130 रुपयांनी दिला.
हां, नगावर. हां हां,
मात्र सासवडला 15 किलोचं क्रेट जरी असलं तर ते 2500 एक 2800 रुपयाला जात होतं.
बरं. आपण जे प्रदर्शन होतं अतुल, हे आपल्या डिपार्टमेंटचे आहेत, ते तुम्ही जरा सांगा, ओळख पण सांगा.
हो हो.
नमस्ते, मी अतुल विठ्ठल हिंगणे, सहाय्यक कृषी अधिकारी बरींचे एक. तर गोपाळदादांच्या बागेमधला तर सीताफळ जे हे आहे आपलं शासन आपल्या दारी हा एक 23 सप्टेंबरला कार्यक्रम ठेवला होता आपण इथे. त्यावेळेस म्हणजे आपल्या भागातले नाविन्यपूर्ण किंवा जे चांगले क्वालिटीचे जे फळं असतील, फुलं असतील, याचा आपण त्यामध्ये एक टेबल ठेवलं होतं, म्हणजे थोडक्यात प्रदर्शन ठेवलं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये गोपाळदादांचे इथले आपण सीताफळ नेले होते.
हम्म.
800, 700, 800 ग्रॅमचे एक एक सीताफळ होतं.
हम्म.
अक्षरशः म्हणजे तहसीलदार सर पण होते, त्यानंतर SDM madam होत्या, त्यांनी अक्षरशः त्यांना विश्वास बसते ना की आपल्याच तालुक्यातलं हे फळ आहे म्हणून, एवढ्या चांगल्या क्वालिटीचं सीताफळ होतं यांचं.
हम्म. हम्म. सीताफळ आहे.
आणि त्याचे जे मेन सीताफळाचं काय असतं, ते शिरा असतात ना, त्या लाल शिरा दिसत असल्या तर मार्केट चांगलं राहतंय.
बर. हां, चांगलं चालतं. हां,
तर हे पूर्णपणे ते शिरा अशा उमटत होत्या.
उमटत होते. दादा, मग आता हे जे 7-7.5 टन माल आणि कितीने दिला म्हणले तुम्ही?
तर साधारणतः 130 एक 2000 रुपयाच्या दरम्यान क्रेट जरी धरलं तरी 500 झाले ना, 8-9 लाख रुपये झाले ना.
मग किती झाले मग एका एकरमध्ये?
हो, गुराचा विश्व आम्हाला आम्ही डाळिंबा एवढं यावर्षी पैसे झाले.
मित्रांनो,
दरवर्षी होत नाहीत, पण ह्या वर्षी मात्र झाले. 5 महिने माल चालला, त्यामुळं साईज होत गेली, साईज होत गेली.
आणि त्यामुळे साईज पण आली, साईज होत गेली, त्यामुळे मालही चांगला फुगला, वाढला.
मग मग हो हो हो.
मग एकंदर खर्च किती आणि शिल्लक किती यावर्षी?
खर्च मग पाना फक्त शेणखताचा खर्च, बाकी पाणी तर मला वाटतं एक 4-5च पाणी, म्हणजे सुरुवातीच्या उन्हाळ्यात आणि ह्या वर्षी मे महिन्यात पाऊस आला होता, पाणी कमी लागलं.
सुरुवातीलाच द्यावं लागली उन्हाळ्यात. हां, लवकर बरोबर.
खतांचा एकही फवारणी नाही, फक्त जैविक कीटनाशक ह्याचा वापर केला, बुरशीनाशकांचा.
बुरशीनाशकात.
बाकी दुसरं काय एवढं फार फार खत हे लागलं नाही.
मग कॅरेट 500 आणि सरासरी भाव 2,
हा 2-2,000 रुपये क्रेट.
मग किती झाले? 10 लाख रुपये झाले.
हो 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 ये नाही ना, 2 लाख नाहीच हो, कसा कुठून केलाच नाही तर कुठून होणार.
आणि एखादा लाख रुपये खर्च, 2 लाख रुपये खर्च, 7-8 लाख. हां मित्रांनो, 1 एकरमध्ये 15 बाय 15च्या सीताफळामध्ये जर एक खोड ठेवलं आहे, जाणीवपूर्वक त्यांनी छाटणीमध्ये लक्ष दिलेलं आहे, तानामध्ये ते झाडाची काळजी घेतात, जेणेकरून कर्बनत्र गुणोत्तर चांगलं राहतं. त्यामुळं पुढं येणारे काडीमध्ये जीव राहतो, कर्बाचं प्रमाण चांगलं असल्यामुळं, त्यामुळे तिथं चांगली कळी निघते. चांगली कळी आली की आपोआप ते फळ मागच्या फांदीला लागतं, ते आपोआप फळ मोठं होतं.
तर चांगलं मोठं होतं. हो हो,
आणि सीताफळामध्ये असं आहे किंवा कुठल्याही पिकामध्ये जेवढं साईज मोठी तेवढा बाजार आहे.
कुठं मोठे तेवढं बाजार बाजार.
त्याच्यामुळं 500 कॅरेट माल निघाला. इतका पाऊस होता, टप्प्याटप्प्याने काढणी झाली, ते तर 1च लाख म्हणतात, आपण 2-1 लाख रुपये खर्च झाला ते 10-1 लाख रुपयाचं उत्पादन एखाद्या एकरच्या सीताफळामध्ये होऊ शकतं. फक्त त्याच्या मागं 10 वर्षाची मेहनत आहे.
आम्ही द्राक्षाला हो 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 बरोबर, हो, सातत्याने त्यात करत आलो आहे.
10 वर्षापूर्वीपासून तुम्ही सातत्यानं लागवडीचं अंतर असो, छाटणी असो, हे केलेलं आहे. दादा, प्रेक्षकाला काय सांगताल सीताफळाच्या संदर्भात?
सीताफळ हे तुम्ही कमी समजू नका. आता बऱ्याचशा लोकांनी काय झालं, गेल्या वर्षी खूप सीताफळ आलं मार्केटमध्ये, सर्व आलं ते बोरासारखे, म्हणजे झाडालाही बोरासारखे आले आणि बाजारातही बोरासारखे आले, त्यामुळे त्याला किंमत राहिली नाही.
छोटे. हम्म.
त्याच्यात तुम्ही कमी हे घ्या. आमचे इथं सीताफळ संशोधन केंद्र आहे अंजेर सीताफळ, ते आमचे तज्ज्ञ दळवी साहेबसुद्धा छाटणी तंत्रज्ञान देतात आम्हाला दरवर्षी.
हम्म. हम्म. हम्म.
ही जी काडी आहे, हे काडीतले एवढ्या काड्या ठेवायच्या नाही.
हम्म. हम्म.
ही एक फांदी आहे ना, ह्या फांदीला 3च आता इथं जवळ पाहिलं तर 7-8 काड्या आहेत, ह्यातल्या सर्व काड्या काढायच्यात, ह्यातल्या फक्त 3 ठेवायच्यात आणि 3 छोट्या फांदीला 3च सीताफळे होत्यात.
हम्म. फळं लिमिटेड घ्यायची, म्हणजे साईज आपोआप होती.
हा, लिमिटेड घ्यायची तरच त्याचा चांगला फायदा होतो.
नाही, लोकांना काय वाटतं फुलगळ होईल म्हणून काढत नाहीत, असं पण थोडी भीती राहते उन्हाळ्याच्या बाहेर उन्हाळ्या.
हां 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 नाही नाही, फुलगळं कशी होईल जर तुम्ही वातावरण टेम्परेचर मेंटेन ठेवलं, तुमचा खालून चांगला सेंद्रिय कर्ब असेल तर नाही होत या गोष्टी.
चला दादा, पुन्हा एकदा धन्यवाद. आपण पुढे जाऊ.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.